आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी सत्यकथा जी ऐकताना तुमच्या अंगावर काटा येईल. ही कथा आहे एका भक्ताची, ज्याच्यावर एका क्रूर आत्म्याने हल्ला केला, पण स्वामी समर्थांच्या कृपेने त्याचा जीव वाचला. या घटनेनंतर त्या भक्ताचा स्वामी समर्थांवरचा विश्वास आणखीन दृढ झाला. कथा सुरू होते. तुकाराम पाटील हा सांगली जिल्ह्यातील एक तरुण शेतकरी होता. त्याचे वडील स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते आणि अज्ज देखील लहानपणापासून स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचा. एके दिवशी तुकारामला गावात एका जुन्या जागेचा लिलाव असल्याची बातमी कळली. ती जागा खूप वर्षांपासून बंद पडलेली होती आणि गावकरी सांगायचे की तिथे एक आत्मा वावरतो. पण तुकारामला या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. त्याने ती जागा विकत घेतली आणि तेथे आपले शेतकाम सुरू करण्याचा निर्णय घेतला. गूढ गोष्टींची सुरुवात. पहिल्या काही दिवसात सर्व काही ठीक चालले, पण हळूहळू विचित्र गोष्टी घडू लागल्या. रात्रीच्या वेळी अचानक घराच्या खिडकीत कोणीतरी बघत असल्याचा भास तुकारामला होऊ लागला. कधी कधी त्याला वाटायचं की कोणीतरी मागून चालत आहे. एका रात्री त्याला ठाम पावलांचा आवाज ऐकू आला. तो उठून बाहेर गेला तर कुणीच नव्हतं. परत झोपायला गेला तर अचानक दारावर प्रचंड जोरात ठोठावणी झाली. इथून निघून जा, इथून निघून जा. हा आवाज भयानक आणि खोल होता. तुकाराम घाबरला. त्याला वाटलं की कोणीतरी मस्करी करत असेल. पण नंतर त्याला समजलं की हा कोणी माणूस नव्हे, तर एक आत्मा होता. आत्म्याचा हल्ला. दुसऱ्या दिवशी रात्री तुकाराम झोपत असताना त्याला पाय ओढल्यासारखं वाटलं. त्याने डोळे उघडले आणि पाहतो तो काय, ते काळसर चेहरा, लाल डोळे आणि भयानक हास्य असलेली स्त्री त्याच्या पायाला ओढत होती. तुकाराम जोरात किंचाळला, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. पण ती आत्मा काही ऐकायला तयार नव्हती. ती त्याला गळा दाबून ठार मारायला आली होती. स्वामी समर्थांचा चमत्कार. त्या क्षणी तुकारामला आठवल की त्याच्या वडिलांनी सांगितलं होत, कधीही संकट आलं, मृत्यू जवळ आला तरी स्वामी समर्थांचं नाम घे. तुकारामने जीवाच्या आकांताने ओरडायला सुरुवात केली, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तेवढ्यात त्या भयानक आत्म्याने जोरात ओरडत त्याला भिंतीवर आदळलं. तुकारामला वाटलं की आज त्याचा शेवट आहे. पण तेवढ्यात खोलीत अचानक प्रचंड तेजस्वी प्रकाश पसरला आणि स्वामी समर्थांची तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. स्वामी समर्थांनी एका हाताने त्या आत्म्याला रोखलं आणि म्हणाले, हा माझा भक्त आहे.
त्याला त्रास देण्याची तुझी हिंमत कशी झाली? ती आत्मा थरथरू लागली आणि हंबरडा फोडत म्हणाली, Swami, मला मुक्त करा. मी या जागेत अडकले आहे. स्वामी समर्थांनी आपल्या कृपादृष्टीने तिला आशीर्वाद दिला आणि तिच्या आत्म्याला मुक्त केलं. काही क्षणातच ती आत्मा धुरासारखी विरघळली आणि संपूर्ण जागा स्वच्छ व पवित्र झाली. सकाळचा साक्षात्कार. सकाळी तुकारामला हे स्वप्न वाटत होतं, पण त्याच्या अंगावर उमटलेले नखांचे ओरखडे आणि भिंतीवर आदळल्याच्या खुणा पाहून त्याला समजल की ते स्वप्न नव्हतं, ते सत्य होतं. तो लगेच स्वामी समर्थांच्या मंदिरात गेला, त्यांच्या मूर्तीपुढे नतमस्तक झाला आणि रडत म्हणाला, Swami, तुम्ही नसतात तर आज मी जिवंत नसतो. त्याच क्षणी मंदिरातील घंटा आपोआप वाजू लागली आणि भक्तगणांनी पाहिलं की स्वामींच्या मूर्तीवर एक विलक्षण तेज पसरलं होतं. कथेचा शेवट आणि शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठं असो, मृत्यू कितीही जवळ आला तरी श्रद्धा आणि नामस्मरण हेच आपलं खरं संरक्षण आहे. जेव्हा वाईट शक्ती तुमच्यावर हल्ला करेल तेव्हा भिवू नका. फक्त मनापासून हाक मारा, श्री स्वामी समर्थ. आणि स्वामी स्वतः तुमचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. कधीही संकटात असाल, भीती वाटत असेल, आत्म्याचा त्रास होत असेल, फक्त एवढंच करा, स्वामी नाम घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच भक्तिमय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.